नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे मनस्वी खूप स्वागत करतो. मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नसून माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकऱ्यांना कसं समृद्ध बनवता येईल यासाठी आपण काम करत असतो. आता मिशन समृद्धीमध्ये जे काही शेतकरी येतात त्यांचे काय अनुभव आहेत हे आपण त्या शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत, जेणेकरून त्या मिशन समृद्धीचा त्यांना काय फायदा झाला आहे, त्या मार्गदर्शनाचा त्यांना काय फायदा झाला आहे हे माझ्यापेक्षा जास्त शेतकरी आपल्याला चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. म्हणून आपण आज त्यांचे अनुभव या ठिकाणी घेणार आहोत. तर चला, नमस्कार सर, नाव सांगा तुमचं पूर्ण.
नमस्कार. माझा अशोक भास्कर मानकर.
मानकर साहेब, मला एक सांगा, तुमचं प्रोफेशन काय आहे, तुम्ही काय करता?
मी शेती.
शेती प्लस काय आहे तुमचं?
नोकरी.
नोकरी काय करता?
शिक्षक.
बघा सर जे आहे ते शिक्षक आहेत, लिपिक आहेत शाळेवरती. जवळपास 40-50 हजार रुपये पेमेंट त्यांना चालू आहे, तरीसुद्धा शेतीची आवड त्यांना या ठिकाणी घेऊन आलेली आहे. म्हणजे त्यांच्याकडे, सर आपल्याकडे शेती किती आहे?
6 एकर.
जवळपास 6 एकर शेती आहे यांच्याकडे. आणि 6 एकर शेतीमध्ये आता सध्या काय लागवड केली आपण?
मी 4.5 एकर हरभरा.
4.5 एकर. आणि अजून
अजून
मग काहीच नाही, फक्त 4.5 एकर आपला सध्या हरभरा आहे.
हरभरा आहे.
ही जे हरभरा आपण पाहतोय ही जात कोणती आहे?
डॉलर.
डॉलरची आहे, बरोबर. आता तुमचा आणि माझा संपर्क हा कशा पद्धतीने झालाय ते एकदा थोडं सांगा.
हा फक्त यूट्यूबमुळं झाला तुमचा आणि माझा संपर्क.
म्हणजे यूट्यूबवर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले, तुम्ही मला संपर्क केला.
व्हिडिओ बघितले, त्याचे आवडले, मी तुमच्याशी संपर्क केला.
बरं, किती दिवसापासून आपण सोबत आहे?
एक 12 महिने झाले.
12 महिन्यापासून आपण सोबत आहे. याच्या अगोदर तुम्ही मिरची पिकासाठी मार्गदर्शन घेतलं होतं, ट्रीटमेंट घेतलं होतं, काही जैविक औषधी, जैविक खतं माझ्या सल्ल्यानुसार तुम्ही वापरले.
मार्गदर्शन घेतलं ट्रीटमेंट. हो, एकदम चांगलं.
मिरची पिकामध्ये कसा फायदा झाला? एकदम चांगला झाला.
हो,
त्याच्यानंतर आता तुम्ही परत यूट्यूबला काही व्हिडिओ बघितले, माझा आणि तुमचा संपर्क तर होताच. त्यानंतर तुम्ही हरभरा पिकासाठी किती फवारण्या माझ्या सल्ल्यानुसार घेतल्या?
एक घेतली, एकच घेतली.
फक्त एकच फवारणी घेतली. सर, काय वाटतं ते एका फवारणीमध्ये तुम्हाला?
मी पहिले आपले याचे घेतले, दुकानाहून आणलं, त्याचं हे नाही झालं.
हां,
तुमचा मी व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
अच्छा,
तुम्ही ना मला प्रोटेन लेक्सा, प्रोटेक्शन लेक्सा आणि क्वालिटी एच आणि ॲक्टिवा
प्रोटेक्शन, क्वालिटी आणि ॲक्टिव्ह, हे एवढी जी फवारणी तुम्हाला सांगितली होती,
हे सांगितली, तुम्ही दिली, मी आणली आणि आणल्यावर मला चौथ्या दिवशी रिझल्ट मिळाला.
म्हणजे किती दिवशी? चौथ्या दिवशीच तुम्हाला रिझल्ट आला.
चौथ्या दिवशी, चौथ्या दिवशी.
तुम्ही चौथ्या दिवशीच मला फोन केला.
हा, फोन
अगोदरचे आणि नंतरचे फोटो सुद्धा तुम्ही मला शेअर केले होते की सर मी पहिला असा होता आणि फवारणीनंतर असा झालेला आहे.
शेअर केलं तुम्हाला. आणि आता 4 दिवसात असा झाला
आणि त्याच्यानंतर आज मी तुमच्या प्लॉटवर लाईव्ह आहे, बरोबर.
लाईव्ह.
तर बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मी यांनी जेव्हा मला हरभऱ्यासाठी फोन केला होता, हरभरा यांचा फुलांच्या स्टेजच्या खाली होता, म्हणजे फुलं आलेले नव्हते, नेमके फुलं यांची स्टेज याची होती. त्यावेळेस सरांनी म्हटलं, सर मी पहिल्यांदाच हरभरा करतो. याच्या अगोदर हरभऱ्याचा काही अनुभव तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
हा, गावरान हरभऱ्याचा अनुभव होता, पण डॉलरचा त्यांना अजिबात अनुभव नव्हता. तर त्यांनी माझ्या सल्ल्यानुसार त्यांना मी सांगितलं होतं की हे लेक्सा नावाचं प्रोडक्ट आहे, हे वापरा फुलांसाठी, हे जैविक बुरशीनाशक आहे, फंगीसाईड जैविक बुरशीनाशक हे सुद्धा यांनी वापरलं आहे. या ठिकाणी आपण क्वालिटी बघू शकतो, हे सुद्धा फोडलेलं आहे, हे सुद्धा यांनी वापरलेलं आहे. आणि या ठिकाणी ॲक्टिव्ह दिलं होतं यांना आपण स्टिकर स्प्रेडर मिशन यासाठी आणि पाण्याचा पीएच बॅलन्स करण्यासाठी ॲक्टिव्ह नावाचं प्रोडक्ट दिलं होतं. असे 4 प्रोडक्ट मी यांना सुचवले होते आणि रासायनिकमधून यांना म्हटलं होतं की तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इमॅमॅक्टिन याच्यामध्ये घेऊ शकता. सर, इमॅमॅक्टिन घेतलं होतं की नाही?
हो, घेतलं.
घेतलं होतं. म्हणजे आईसाठी सुद्धा तुम्ही यामध्ये वापरलेलं आहे.
आळीसाठी इमारती घेतलं होतं.
तर काय अनुभव वाटते सर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा?
एकदम चांगलं. माझे पहिले स्टॅटला मी दुसरी फवारणी केली. पहिली फवारणी तर त्याला नेमकंच फुलावर येत होतं, 2-2 5-5 फुलं होते.
बरोबर.
ज्यावेळी दुसरी फवारणी घ्यायची तर आपला पहिले परिचय होताच फक्त समजा यूट्यूबद्वारेचा असा.
बरोबर. हां हां
नंतर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, तुम्ही ना मला ही औषधी दिली आणि ती मी फवारली, मला चौथ्या दिवशी रिझल्ट आले.
बरोबर. फवारली तर ती चौथ्या दिवशीच तुम्हाला रिझल्ट मिळाला.
चौथ्या दिवशी रिझल्ट आले.
बघा शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी अंतर्गत मी यांना तर मार्गदर्शन केलंच, माझ्या अनुभवातून काही औषधी सांगितल्या, पण देवाजी सरांनी त्या औषधी यांना सर्व्हिस दिली होती. सर, पहिल्या फवारणीचा खर्च जास्त वाटतो का आताच्या फवारणीचा खर्च जास्त वाटतो?
मी पहिल्या फवारणीचा
बरं, पहिली फवारणी टोटल रासायनिकची होती, मग रासायनिकची असून सुद्धा मनासारखे रिझल्ट नाही.
रासायनिक नाही, मनासारखी नाही आले.
आणि दुसरी ही जैविकची होती, तर पहिल्या फवारणीला मे बी किती खर्च आला असेल तुम्हाला?
पहिल्या फवारणीला बी मला सरासरी 5,000 रुपये गेलेच ना सगळ्या याला.
5,000 रुपये पहिल्या फवारणीमध्ये गेले आणि दुसऱ्या फवारणीमध्ये
समजा 4,500.
4,500 गेले. पण अजून औषधी शिल्लक आहे तुमच्या, म्हणजे अशा औषधी संपलेल्या नाही, अजून एका फवारणीच्या औषधी तुमच्याकडे शिल्लक आहे, म्हणजे तोही खर्च आपला कमी झालाय.
अजून औषध शिल्लक आहे. नाही, अजून एका फवारणीची शिल्लक आहे, कमी झाला. आणि रिझल्ट एकदम छान वाटले मला.
बरं, रिझल्ट कशा पद्धतीने दिसत तेही सांगा थोडंसं.
चौथ्या पाचव्या दिवसापासून फुलं आणि माल एकदम हे झाले.
बरं, जे शेतकरी तुमचे दरवर्षी लागवड करणार आहेत आजूबाजूचे, तर त्यांच्यापेक्षा थोडं बढिया वाटतंय की त्यांच्या लेवलला आहे?
म्हणजे त्यांच्यापेक्षा बढिया.
त्यांच्यापेक्षाही चांगलं आहे.
हां,
बरं, मला एक सांगा, आता बघा या ठिकाणी मी सरांना विनंती करेन, सर एक नजर थोडीशी प्लॉटवर टाका, थोडीशी फुलं कशा पद्धतीने आहे हे थोडंसं दाखवा, वाढ कशा पद्धतीने झालेली आहे, फुटवे कशा पद्धतीने फुटलेले आहेत आणि क्वालिटी कशी आहे, या सगळ्या काही गोष्टी आपण याच्या माध्यमातून बघू शकतो. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट सर, बरेचसे आपल्या भागामध्ये मरणं म्हणजे जी मर होते झाडासाठी, ते मरणं पूर्ण ते पूर्ण प्लॉट असे खराब झालेले आहेत.
बरेचसे होते काहीचे नाही, काहीच नाही, उगाच 2% फक्त, 2% काही झालं नाही ना, तसं नाही.
तर आपल्या इथे तशी काही मर वगैरे दिसते का? 1-2% काही झाडं दिसले तर दिसले, नाही तर तसं आहे का काही? बघा शेतकरी बांधवांनो, आता सध्या आणवा भागामध्ये यावर्षी खूप सारे फोन आले की सर आमचं पूर्ण हार्बरच उबळून जाते, खराब होऊन जाते, अक्षरशः पूर्ण म्हणजे प्लॉटचे प्लॉट खराब होतात. आणि आपण या ठिकाणी बघतो एकच फवारणी यांची या जैविक बुरशीनाशकाची केलेली आहे. मी यांना हे जैविक बुरशीनाशक सुचवलं होतं, तर पूर्ण प्लॉटमध्ये बघू शकता तुम्हाला क्वचित 1-2 ठिकाणीच काही 2-4 झाडं दिसतील तर दिसतील, नाही तर कुठेही तुम्हाला झाडं दिसणार नाही. सर थोडंसं तुमच्या मागे थोडंसं झूम करून दाखवा, जो शेजारचा प्लॉट आहे त्यांनी वापरलेलं नाहीये, यांनी वापरलेलं आहे. या प्लॉटमध्ये फरक आणि त्या प्लॉटमध्ये फरक आपण पाहू शकतो.
थोडंसं पुढं जा सर.
तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही शेजारचा प्लॉट बघितला, हा सुद्धा प्लॉट बघितला, तर आपल्या किती फवारणी झाल्या?
आपली एकच झाली,
फक्त एकच फवारणी झाली आहे. आणि आता आपण ही फुलं टिकवण्यासाठी दुसरी फवारणी करणार आहोत या 2-4 दिवसामध्ये.
दुसरी फवारणी काढणार.
तुमचं जसं बघा शिक्षक असल्यामुळे आज रविवार आहे, आज सुट्टी भेटली म्हणून प्लॉटवर आपल्याला भेटले. अदरवाईज यांची व्हिजिट भेटणं पण खूप अवघड आहे. या ठिकाणी दादा आहे आपल्यासमोर. दादा, तुमचं नाव सांगा एकदा.
स्वप्नील दामू निंबाळकर.
कुठले आहात?
मी विजोरा.
विजोराचे आहात. तुम्ही यांच्या प्लॉटवर आज प्लॉट पाहण्यासाठी आलेला आहात.
हो.
सर, काय वाटतं प्लॉटमध्ये फरक?
सर, प्लॉटची पण ग्रोथ पण चांगली झालेली आहे आणि फ्लॉवरिंग पण चांगली झालेली आहे आणि तो जो घाट्याची संख्या आहे, घाट्याची संख्या पण चांगल्या प्रमाणात झालेली आहे.
म्हणजे घाटी पण चांगले दिसत आहे आपल्याला सगळे. बरं सर, आता भरपूर प्लॉट तुम्ही बघितले असतील आजूबाजूला, आता तुम्ही विजोऱ्यापासून इथपर्यंत आलेला आहात, तर त्या प्लॉटमध्ये, इतर प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काही सांगावासा फरक अजून वाटेल का तुम्हाला काही खरंच?
हो. हो, आता बाकीचे जर प्लॉट कधी बघितले समजून घ्या, आता ज्या प्रमाणामध्ये हाईट पण नाही आहे, आता भरपूरशा ठिकाणी आपण फिरलो समजून घ्या आणि तिथं काय आलेलं आहे की बुवा प्लॉट जसे पाहिजे तसे जमलेले नाही आहे.
बरोबर.
पण हे प्लॉट पाहिल्यानंतर असं वाटायला लागलं की बुवा काय फवारणी केलेली आहे आणि कशा प्रकारे रिझल्ट आलेले आहे, हे म्हणजे एकदम छान रिझल्ट आलेले आहे.
मग हे तुम्ही पाहण्यासाठी इथपर्यंत आलात सर, मनाची समाधानी आहे इथं आल्यानंतर?
100% झालेले डायरेक्ट,
सर, रोडवरच्या जवळ आहे, तुम्ही पाहिलं तर समाधानी आहे पूर्णपणे?
100% डायरेक्ट.
देवाजी सर, अशा पद्धतीने जेव्हा शेतकरी आपल्या स्वतःचे अनुभव सांगतो, तुम्ही आतापर्यंत भरपूर रिझल्ट शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत, भरपूर शेतकऱ्यांना तुम्ही औषधी प्रोव्हाइड केलेले आहेत, आपल्या भागात तर दिलेले दिलेले, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही औषधी पोहोचवलेले आहेत.
ओके.
तर ज्या ज्या शेतकऱ्यांना हरभरा पिकासाठी विशेषतः म्हणेल मी, त्यांना कसे अनुभव राहिलेले आहेत? ते असे फेल अनुभव तुम्हाला
एकाचाही फेल अनुभव नाही सर. सर्वांनी या हरभऱ्याबद्दल समाधान व्यक्त केलेले
एकाचाही नाही? बरं, औषधी आता तुम्ही औषधी देणारे आहात, तर ज्या शेतकऱ्यांनी वापरलं त्यांनी परत नेली का?
आहे. रिपीट रिपीट, काहींनी दोनदा, काहींनी तीनदा फवारणी बोलवली सर.
म्हणजे परत परत असं शेतकरी स्वतःहून डिमांड करतात, बरोबर आहे.
हां, स्वतःहून डिमांड करतात. हां
म्हणजे पहिल्यांदा तरी शेतकरी म्हणतो मला वापरून पाहू दे, मला रिझल्ट आला तर मग नंतर.
हां हां.
बरं, रिझल्ट आल्यानंतर किती शेतकऱ्यांनी रिपीट रिपीट मागितलं असेल?
जवळपास 99%.
सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला
कारण काय आहे, ज्यांची समजा शेवटची फवारणी त्यांनी फक्त स्टॉप केलेली आहे.
हा हा
बाकी ज्यांची नेक्स्ट फवारणी करायची, हां, तर त्यांना परत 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 बोलवले.
ज्यांनी पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी घेतली आहे तर त्यांनी सगळ्यांनीच परत परत तुमच्याकडे सगळ्यांचं समाधान आहे.
समाधान आहे, एकदम 100% समाधान आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी लाईव्ह एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतोय. माझं काम आहे शेतकऱ्यांना माहिती, मार्गदर्शन, तंत्रज्ञानाच्या आधारे त्यांना समृद्ध बनवणे, त्यांना काय कमी आहे, काय जास्त आहे, कशा पद्धतीने आपण कशाचा फायदा केला पाहिजे, ह्या गोष्टी मी त्यांना सांगत असतो. स्वतः शेतकऱ्यांनी या ठिकाणी वापरलेला आहे, त्यांचा अनुभव त्यांनी आज लाईव्ह तुम्हाला सांगितलेला आहे. स्वतः एक शिक्षक असून शेतीची त्यांना आवड आहे आणि उत्सुकता आहे की काय मला चांगलं भेटतं. त्यांनी युट्यूबला सर्च केलं, बघितलं, चांगलं वाटलं, कॉन्टॅक्ट केला. आज त्यांचा जो अनुभव तुमच्या डोळ्यासमोर आहे. मागच्या 10 महिन्यापासून मी यांच्या संपर्कात आहे, तर एक वर्षभर आता होत आला असेल. मिरचीपासून यांच्या मिरचीला पण यांना मी ट्रीटमेंट दिली होती, तर मिरचीसाठी पण दादांनी जो काही रिझल्ट घेतला तो पण अप्रतिम होता. तेव्हा रिझल्ट आला म्हणून आता विश्वास ठेवायला जास्त जड गेलेलं नाही, बरोबर ना सर? तर या ठिकाणी जो काही विश्वास शेतकऱ्यांनी ठेवलाय तोही तुमच्या समोर आहे. जे दुसरे शेतकरी जे यांच्या प्लॉटवर पाहण्यासाठी आले त्यांचा सुद्धा अनुभव आहे, ज्यांनी औषधी दिली ती व्यक्ती सुद्धा तुमच्या समोर आहे. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही वैयक्तिक कॉन्टॅक्ट नंबर देतो मी माझा, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करा.
आणि जास्तीत जास्त आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि हे जे काही प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला हेही मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.